Sangli जिल्ह्यातील वारणा नदीच्या पाणी पातळीत देखील वाढ झाली आहे. यामुळे सांगली आणि कोल्हापूरला जोडणारा एतवडे पूल पाण्याखाली गेला आहे. पूल वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे, तर पुलावर पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आला आहे. दरम्यान सांगलीच्या चिकुर्डे वस्तीत मुसळधार पावसामुळे पाणी शिरलंय, तर औदुंबर येथील दत्त मंदिरातही पाणी शिरलंय. दरम्यान सांगलीत कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्यानं प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी स्वप्नील पाटील यांनी.
Sangli जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये झपाट्याने वाढ होते. सांगलीमध्ये कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या सव्वीस फुटावरती आहे, ती आज सायंकाळी तीस फुटापर्यंत जाईल अशी शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे आता महापालिका प्रशासन देखील सतर्क मोडवरती आलेलं आहे.
नमस्कार, आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या चोवीस तासामध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये जवळपास आठ फुटाची वाढ झालेली आहे आणि आज संध्याकाळी आणि पुढच्या चोवीस तासामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता आणि अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. त्याच्या अनुषंगानं महानगरपालिकेकडून ज्या भागामध्ये तीस फुटापासून ते पस्तीस फुटापर्यंत पाणी पातळी वाढल्यानंतर ज्या भागामध्ये पाणी जातं, जो आपला दोन हजार एकोणीसचा आणि दोन हजार एकवीसचा अनुभव आहे, त्या अनुषंगानं या भागामध्ये जाणीवजागृती करून सर्व नागरिकांना त्यांचं जे काही जीवनावश्यक वस्तू आहेत, औषधं असतील, कागदपत्र असतील, तर ते किट तयार करून ठेवावं आणि प्रशासनाकडून वेळोवेळी मिळणाऱ्या सूचनांच्या अनुषंगानं त्यांनी स्थलांतर होण्यासाठी तयार राहावं असं आवाहन या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून छत्तीस केंद्रांच्या मध्ये निवारा केंद्र स्थापन करण्यात आले आहेत. त्या ठिकाणी ज्या काही बेसिक सुविधा आहेत, लाईट, पाणी असेल, इतर व्यवस्था सर्व करण्यात आलेली आहे. महानगरपालिकेच्या वतीनं पूर पातळी वाढल्यानंतर सर्व नागरिकांची योग्य ती काळजी घेण्यासंदर्भात तयारी पूर्ण झालेली आहे.
कॅमेरामॅन योगेशसह स्वप्नील पाटील, pudhari news, Sangli.